मीरा भाईंदर अंमली पदार्थ विरोधी पथक मंगळवारी कारवाईसाठी उत्तनमधील धावगी परिसरात गेले असता तेथील 15 ते 20 नशेबाजांनी पोलिसांना घेरलं आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार भाईंदर पश्चिमेच्या धावगी परिसरात ही घटना घडली. अंमली पदार्थ विरोधी 5 जणांचं पथक रात्री 9च्या सुमारास उत्तन परिसरातील धावगी रोडवर डोंगराळ कारवाईसाठी गेले होते. यावेळी 15 ते 20 जणांनी पोलिसांशी वाद घालून पोलिसांवर हल्ला केला. या हल्ल्यात पोलिस पथक यांना जीव वाचवून माघारी फिरावं लागलं. यावेळी या जमावाने महिला पोलिस हवालदार लता एकलदेवी यांना बांबूने बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये लता एकलदेवी या गंभीर जखमी झाल्या. पोलिसांनी रात्री उशिरा मुख्य आरोपी अब्बास अली मिर्झा वयवर्ष 38 आणि अंकुर भारती वयवर्ष 28 आणि राजू गौतम वयवर्ष 19 या 3 हल्लेखोर आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास उत्तन सागरी पोलीस करत आहे. मीरा भाईंदर वसई विरार अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून दररोज अंमली पदार्थांचं सेवन व विक्री करणाऱ्यांची धरपकड करून कारवाई करण्यात येत आहे. याच दरम्यान या कारवाईवेळी ही घटना घडली. या प्रकरणी उत्तन सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.